गाय वाटप घोटाळ्यातील I A S अधिकारी शुभम गुप्ताची पुन्हा चौकशी, आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंची माहिती. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड आदिवासी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत गाय गट वाटप घोटाळा उघडकीस आला होता. या घोटाळ्यात दोषी आढळलेले भामरागडचे तत्कालीन प्रकल्प अधिकारी I A S Shubham Gupta यांची पुन्हा एकदा विभागीय चौकशी करण्यात आली आहे, अशी माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी जिल्हा दौऱ्यावर असताना दिली आहे. त्याशिवाय गेल्या आठ दिवसांपासून शुभम गुप्ता यांची विभागीय चौकशी सुरू असून दोषींना कदापि पाठीशी घातलं जाणार नाही, असंही मंत्री अशोक उईके यांनी म्हटलं आहे. तत्कालीन प्रकल्प अधिकारी शुभम गुप्ता यांनी लाभार्थ्यांना गाय वाटप करताना मोठ्या प्रमाणात घोटाळा केला आहे. अनेक तक्रारीनंतर त्यांची चौकशी झाली, त्यानंतर ते दोषी आढळले होते. आवाज उठवणाऱ्यांवर खोटे गुन्हे नोंदवण्याचे बनावट नोटीस बजावल्याचा आरोपही त्यांच्यावर झाला होता. या संदर्भात आदिवासी विकास विभागाचे तत्कालीन आयुक्त रवींद्र ठाकरे यांनी या प्रकरणाची चौकशी केली होती. त्यानंतर शासनाकडे सादर केलेल्या पाचशे सात पानांच्या अहवालात दोषी असल्याचं आढळून आलं होतं. त्यानंतर गुप्ता यांच्यावर कारवाई झाली नव्हती. गडचिरोलीतून बदली झाल्यानंतर गुप्ता यांची सातारा, त्यानंतर विदर्भ वैज्ञानिक विकास महामंडळाच्या सदस्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. मात्र अवघ्या पंचवीस दिवसात त्यांची पश्चिम महाराष्ट्र विकास महामंडळावर व्यवस्थापकीय संचालक पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या आठ दिवसांपासून शुभम गुप्ता यांची विभागीय चौकशी सुरू असून दोषींना कदापि पाठीशी घातलं जाणार नाही, अशी माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी गडचिरोली दौऱ्यात दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Gadchiroli.